जय भीम, नमो बुद्धाय. मी भीमराव लोणारे, IBMTV9 news आणि नॅशनल मीडिया न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी पवित्र दीक्षाभूमी परिसरामध्ये आहे आणि दीक्षाभूमी परिसरामध्ये मी तुम्हाला दाखवेल ही पावसाचं जे पाणी जे स्तूपाच्या आतमध्ये जायचं त्याचा बचाव व्हायला हवा म्हणून ताडपत्री ही लावण्यात येत आहे. कारण अवघ्या काही दिवसामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे आणि ते बघता आपण बघू शकता स्मारक समितीच्या वतीने हे तारपत्री टाकण्यात येत आहे. स्तूपाच्या आजूबाजूला गेल्या 8 वर्षापासून खोदकाम केलं गेलेलं आहे, परंतु खोदकाम कशासाठी केलेलं गेलेलं होतं की स्तूपाच्या आजूबाजूचं सौंदर्यकरण व्हावं म्हणून हे खोदकाम केलेलं होतं. परंतु 8 वर्ष लोटायला आले, सौंदर्यकरण काही झालेलं नाही. म्हणून स्तूपाच्या आतमध्ये पाणी जायला नको म्हणून हे तारपत्री स्मारक समितीच्या वतीने लावण्यात आलेली आहे. आपण बघू शकता हे दृश्य, हे संपूर्ण काम सुरू आहे. हे तारपत्री या स्तूपाच्या चारही बाजूला ही लावण्यात येत आहे, जेणेकरून स्तूपाच्या आत पाणी जायला नको. गुडघाभर पाणी राहायचं स्तूपाच्या आतमध्ये पावसाळ्यामध्ये, परंतु आता पाणी स्तूपाच्या आत जाणार नाही. हे बघा, हे संपूर्ण दृश्य आम्ही तुम्हाला दाखवत आहोत, कशा प्रकारे स्तूपाच्या आत पाणी जायला नको म्हणून कशा प्रकारे हा सुरक्षा कवच, तारपत्रीचा सुरक्षा कवच हा दिला गेलेला आहे आता. आणि स्तूपाच्या आत आता पाणी जाणार नाही याची संपूर्ण जबाबदारी ही जी आहे स्मारक समितीने घेतलेली आहे. मी समोरचाही दृश्य मी दाखवतोय तुम्हाला. हे बघा, चारही बाजूला तारपत्री टाकण्यात येत आहे. हे बघू शकता आपण, हे चारही बाजूने ही जी आहे तारपत्री टाकली आहे. एकूणच सांगेल, या वर्षी जो आहे पावसाचा जोर जास्त दिसत आहे आणि पावसाचा जोर जास्त दिसत असल्यामुळे ही जी चारही बाजूला, स्तूपाच्या चारही बाजूला ही तारपत्री लावण्यात येत आहे. गेल्या 8 वर्षापासनं या दीक्षाभूमीमध्ये परिसरामध्ये खोदकाम करून ठेवलेलं आहे सौंदर्यकरणासाठी, परंतु प्रशासनाने अद्यापही हे जे खोदकाम केलेलं आहे त्याचं सौंदर्यीकरण केलेलं नाही आणि स्तूपाच्या आत पाणी जायचं, पावसाचं पाणी, याची खबरदारी आता स्मारक समितीने घेतलेली आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती जी दीक्षाभूमीची आहे त्यांनी घेतलेली आहे आणि त्या स्मारक समितीने यंदा जो पावसाचा जोर दिसत आहे त्यामुळेच ही खबरदारी म्हणून ही चारही बाजूला स्तूपाच्या ही तारपत्री लावण्यात आलेली आहे. आता स्तूपाच्या आत पाणी जाणार नाही. पाणी जे आहे या तारपत्रीवरून खाली येणार आणि नंतर ड्रेनेज लाईनमध्ये जाणार. आपण बघत राहा IBMTV9 news, national media news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय.